आज आपण विदर्भ स्पेशल सांबारवडी कशी तयार करायची ते बघणार आहोत. विदर्भात कोथिंबीरला सांबार असे म्हणतात. यामध्ये सर्वात जास्त आपण कोथिंबीरचा वापर केलेला आहे. आता हिवाळ्यात कोथिंबीर स्वस्त आणि ताजी मिळतो, म्हणून ही सांबारवडी टेस्टीसुद्धा तेवढीच लागतो. चला तर सांबारवडी रेसिपी सुरू करूया. तर सगळ्यात अगोदर पारीसाठी अर्धी वाटी मैदा घ्यायचा आहे आणि अर्धी वाटी चणाडाळ बेसन घ्यायचे आहे. बरेच जण सांबारवडीच्या कोटिंगसाठी मैदा पण घेतो, पण बेसन आणि मैदा समप्रमाणात घेतला तर सांबारवडीची टेस्ट छान येते. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. अर्धा चम्मच हळद, अर्धा चम्मच लाल तिखट, अर्धा चम्मच ओवा हातावर चोळून घालायचा आहे. चोळून घातल्याने पारीची छान टेस्ट येते. मसाले मिक्स करून घ्यायचे आहे. लगेच यात कडकडीत एक चम्मच गरम तेल घालायचं आहे. कोणताही पदार्थ कुरकुरीत पाहिजे असेल तर गरम तेलाचे मोहन नक्की घालायचं. गरम तेल घातल्यामुळे चम्मचने मिक्स करायचं आहे. आता अगदी थोडं थोडं पाणी घालून घट्टसर गोळा करून घ्यायचा आहे. गोळा सैलसर अजिबात करायचा नाही. आता हा गोळा दहा मिनिट मुरू द्यायचा आहे आणि आता स्टफिंग करायचं आहे. आता गॅस ऑन करून पॅनमध्ये एक चम्मच तेल घालायचं आहे. या गरम तेलामध्ये एक चम्मच जिरा घालायचा आहे. लगेच दोन हिरवी मिरची आणि एक इंच अद्रक याची पेस्ट करून घेतलेली आहे ती घालायची आहे. एक चम्मच खसखस, एक चम्मच तीळ, अर्धी वाटी कोकोनट किस, अर्धी वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आता घालूया काही मसाले. अर्धा चम्मच धनेपूड, अर्धा चम्मच लाल तिखट, अर्धा चम्मच जिरा पावडर, अर्धा चम्मच गरम मसाला, चवीपुरतं मीठ, पाव चम्मच आमचूर पावडर, एक चम्मच साखर. साखरेने वडीची चव छान येते. मिक्स करून घ्यायचं आहे. आता घालायची आहे मस्तपैकी हिरवी हिरवी कोथिंबीर. ही कोथिंबीर पाण्याने क्लीन करून बारीक कापून घेतलेली आहे. आता मिक्स करून घेऊया आणि एक मिनिट कुक होऊ द्यायचा आहे. एक मिनिट झालेला आहे. गॅस बंद करायचा. स्टफिंग रेडी आहे. याला थंड होऊ द्यायचं आहे. आता या गोळ्यावर थोडं तेल घालून सॉफ्ट गोळा करून घ्यायचा आहे.
आणि छोट्या छोट्या लोळ्या करून घ्यायच्या आहे. याच पद्धतीने बाकीच्या लोळ्या करून घ्यायच्या आहे. आता एक लोळी घेऊन पोळपाटावर लोळी ठेवून लाटण्याने लाटून घ्यायचं आहे. आता या लोळीवर मध्यभागी स्टफिंग ठेवू आणि दोन्ही साईडने चपातीला फोल्ड करून घ्यायची आहे. आता या साईडने गोल फोल्ड करून दुसऱ्या साईडला थोडे पाणी लावून घ्यायचे आहे आणि चिपकून घ्यायचे आहे आणि रोल करून घ्यायचा आहे बरं का. याच पद्धतीने बाकीच्या वड्या करून घ्यायच्या आहे. ठीक आहे. इकडे तेल गरम करायला ठेवले आहे. तेल आपले मस्तपैकी गरम झालेले आहे. वडी तळताना गॅस लो ठेवायची आहे. वडी गोल्डन प्रमाणात अलटपलट करून घ्यायची आहे. वडी आपली मस्तपैकी तळून झालेली आहे. कलर बघा किती मस्त गोल्डन आलेला आहे. आता ही वडी एका टिश्यू पेपरवर काढून घ्यायची आहे. याच पद्धतीने बाकीच्या वड्या तळून घ्यायच्या आहे. सांबारवडी बघा सर्व केली आहे. सांबारवडी विदर्भातील स्पेशल डिश आहे. यामधलं जे सारण आहेत तर सर्वात जास्त कोथिंबीरचा वापर केला आहे. हिवाळ्यात सांबार स्वस्तच राहतो, त्यामुळे ही वडी तुम्ही नक्की करून बघा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीबरोबर. धन्यवाद.